फ्रेंड, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आली आहे गच्चीवर. हे आहे दुसऱ्यांची गच्ची बरं का. आमची रूम खाली आहे तिकडं इकडं. तर मी इकडून आलेली आहे आणि हे दुसऱ्यांचे गच्चे आहेत बरं इकडचे. तर इथं मस्त लागलेले फुलं, गुलाबाचं फूल लागले, तुम्हाला दाखवते मी. क्यूटसं फुल लागलेलं आहे, पण मी नाही तोडणार. तर तिकडं पण मस्त गुलाबाचे फुल लागलेले आहेत, छोटे छोटेच लागलेले आहेत अजून. आणि इथं काहीच नाही लागलेलं आहे, कोरफड आहे फक्त. हो, तिकडं फुल आहे. ही आमची इकडं मागची खिडकी इथंच आहे आणि हे दुसरे लोक राहतात इकडं. तर आपले तर घर काय होणार नाही, <laughs> दुसऱ्यांच्या घरातच राहून राहून पूर्ण आयुष्य काढून टाकणार आहे आम्ही. तर <laughs> असं आलं मला, कारण की आम्हाला इथं आठ आठ नऊ वर्ष झाले इथं नाशिकला, पण आमचं स्वतःचं घर नाही आहे. होईल कधीतरी असं अशी आशा करते मी, पण नेमकं कधी होईल ते नाही माहीत. पण दुसऱ्यांचं घर बघितलं का तेव्हा असं वाटतं की कधी होईल आमचं घर, स्वतःचं घर कधी होईल असं वाटतं कधी कधी. पण नाही, टेन्शन घेऊन काही पर्याय नाही आहे. तर आजचं वातावरण मस्त झालेलं आहे, थंड थंडगार, वरती एकदम हवा पण सुटलेली आहे. काल ना एवढं हे वाटत होतं मला, तब्येत खराब झालेली होती ना, तर <clears throat> पूर्ण ताप, थंडी ताप होता, मग काही बाहेर निघालीच नाही. आज थोडंसं गोळी बिडी घेतली का बरं वाटलं आज. आणि आता बाहेर आले, बाहेरचं वातावरण बघा, तिकडं पूर्ण पाऊस भरून आलेला आहे. थोडासाच येतो, जास्त काही येत नाही पाऊस, कमीच येतो थोडंसं आणि परत चालला जातो. तर कोरफड घ्यायचं होतं मला तोंडाला लावायला, पण दुसऱ्यांचे बोलतील. आणि कोरफड खाली तर मला जागाच नाही लावायला, काही कुठं ठेवणार बरं? नाही गा गॅलरी नाही, काय नाही, फक्त खिडकी, दोन खिडक्या आहेत, तर कुठं लावायचं कुठं नाही. तर लोकांचे स्वतःचे घर येत ते लावून घेतात मस्त, वरती झाडे झुडं लावून घेतात. हे यांचं पण स्वतःचं घर आहे आणि याचं पण, तर त्यांनी लावून ठेवलेलं आहे मस्त. आणि आमचं मी कधी लावणार? जर आयुष्यात जर आमचं घर झालं तर मी लावेल मस्त भारी भारी झाडं लावून ठेवेल, गुलाबाचे जाईजुईचे मस्त सुंदर सुंदर फुलांचे झाडं. हं कोरफड कोरफड तर नक्कीच लावेल मी.
पण होईल तेव्हा लावेल मी, आता नाही लावणार, आता जागा नाही लावायला. आणि गेली आहे खाली खेळायला. ती ऐकत नव्हती, म्हटलं अभ्यास करून घे, ती ऐकत नव्हती. मग तिला पाठवलं, म्हटलं जा थोडं पाच मिनटं खेळून घे आणि मग ये आणि अभ्यास बिभ्यास कर बाई, असं करून. तर इथं मावशींनी पूर्ण लाकडं ठेवलेले आहेत, बांधकामाचे काम करतात ना ते काका, तो पूर्ण इथं लाकडं ठेवलेले आहेत. आणि <clears throat> जागा वरचे भाडे करू राहतात, सिंगल रूम आहे त्यांची, तर त्यांना फक्त एवढी जागा आहे एवढी, ते पण कपडे टाकून घेतो आम्ही, तेवढंच आहे, दुसरं काही नाही. मस्त वाटतं गच्चीवर आलं का एकदम थंड थंडगार, थोडंसं फ्रेश वाटतं वरती आलं का, नाही तर घरात राहून राहून ना सगळं बोर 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 सारखं बोर वाटायला लागते. आता चालले खाली, घरात पूर्ण अंधार अंधार होऊन जातं. आमची हनी गेली का नाही? हनी, ए हनी चल, हा चल चल. हम्म काय बघूया?
माझी मुलगी.
हा तुला घरात आहे सांगितलं ना ग मी.
चल भाग भाग,
हळूहळू उतर, तो मागचा मागचा.
हळूहळू उतर. हा धर माझा.
आणि सोबत खेळायला फक्त ते दोनच पोरं, छोटे छोटे पिल्लू, चिल्लू पिल्लू आहे तिच्यासोबत खेळायला, त्यांच्यासोबतच खेळत राहते ती. आणि आज तर शाळेत जायला नाहीच म्हणत होते, कारण की कंटाळा येत होता तिला. म्हटलं मम्मी मला आज नाही जायचं नाही जायचं. तर शाळा सुटते तिची तीनला आणि ते ते अंकल आणतात साडेतीनला, म्हणजे सगळ्या पोरांना सोडून मग हनीला इकडं आणतात, तो वेळ होऊन जातो ना. ते सांगत होते की मला ते अंकल लवकर घ्यायला नाही येत, तू यायचं असं करून, पण आता लांब आहे ना, मला जायला जमत नाही.
तर म्हणून म्हटलं कसं तरी तिला पटवून पाठवलं शाळेमध्ये आणि मस्त गेली, बसून गेली व्हॅनमध्ये आणि गेली मग शाळेत. आज कंटाळाच करत होती ती नेमकी. तर आज पण हनीचे पप्पा लेट येता का काय असं वाटतंय मला, कारण की दोन दिवस झाले. आ काल रात्री तर पूर्ण बारा वाजून गेले होते त्यांना यायला आणि आज आज नेमकं किती वाजता येतात ते नाही माहिती. काम जास्त वाढून गेलं आहे ना, त्याच्यामुळे मग लेट सोडतात कंपनीवाले बी. तर तर प्लीज मित्रांनो थोडंसं सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि कमेंट करा. बाय, पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगला.